जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेजमधील जी एन एम व बी एस सी नर्सिंगचा निकाल शंभर टक्के लागला आहे. महाराष्ट्र राज्य परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई यांच्यामार्फत जी एन एम व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्यामार्फत बी एस सी नर्सिंगचा वार्षिक परीक्षेमध्ये डॉक्टर जे जे मगदूम नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपली परंपरा कायम ठेवत नेत्रदीपक यश मिळवले. डॉक्टर जे जे मगदूम नर्सिंग कॉलेजनं स्थापनेपासून यशाची परंपरा कायम राखली. महाराष्ट्र राज्य परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याकडून निकाल जाहीर करण्यात आला आहे. यात जे जे मगदूम नर्सिंग कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजयराज मगदूम, उपाध्यक्षा ॲडव्होकेट डॉक्टर सो सोनाली मगदूम, प्राचार्य रज्जाक नदाफ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजयराज मगदूम म्हणाले, डॉक्टर जे जे मगदूम नर्सिंग कॉलेजची यशस्वी वाटचाल सुरू आहे. शिवाय शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. आज हे विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे डॉक्टर जे जे मगदूम यांनी ज्या उद्देशानं कॉलेजची स्थापना केली त्याचा त्याच उद्देशाचा सर्वांना लाभ होत आणखीन विद्यार्थ्यांनी या कॉलेजचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक किरणकुमार वड्डी, वर्गशिक्षक नीलम निकाळजे, शिक्षक प्राध्यापक असद मोमीन, प्राध्यापक संकेत कांबळे, प्राध्यापक गौरांगी सावंत, प्राध्यापक तृप्ती जाधव, प्राध्यापक झाशी चिले यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.